आत्या, आले मी क्लासला जाऊन.
ए काय, आणि मी काय करते बायडे?
काय?
अगं आपल्याला शेवाय करायच्या, नको जाऊ. मी म्हणलं तू हाय घरी म्हणून इथं खाकाना उधळण म्हणून आपण सूर्या घरी शेवाय करू म्हणून पाणी शिपले, तू लगेच म्हणते मी चालले क्लासला.
मग आता क्लास आहे ना आत्या माझे.
अगं आपल्या शेवाय का व्हायच्या? मी म्हणलं हाय बरं झालं हात करणं आले, लागन काम धंदा करत होते, तुमचंच काम बघा.
मग आता आत्या एवढे पैसे भरले आणि आज नाही गेले तर मला काय कळणार आहे मग उद्या काय केलंय ते.
आता माझं मग गेला का इर्ती एवढं तेवढं मोठं मोठं पिठाचा लाद्या मळून ठेवलाय, शेवाया करा, इथं पाणी शिपलंय, काकाना उधळून म्हणून आता मला कोण जोडीदार राहील शेवाया कराय?
मग जाऊ दे, मी आल्यावर करू मग क्लासमधून.
उरका त्यान कालेच्या मोर वाऱ्याची हवा सुटली, वारं कावार आलं गेलं तर म्हणजे जायची नियमाने त्यात काकाना माती.
मग आता मी काय करू त्याला?
पण मी काम हाकलं धरलं ना की आडता पाय आहेच का म्हणून पुरींच नीट नाही सुरळणार.
मग ज्या दिवशी मला सुट्टी राहते त्या दिवशी काढलं असतं ना करायचं.
मग तो सांगायचं ना तसं, मी म्हणलं हाय अजून घरी.
मग तुम्ही विचारलं का मला?
मग म्हणलं नाही का शेवाया करायच्यात आपल्याला म्हणून?
मग आज करायचे ते माहित नव्हतं ना मला. मग क्लासला तर जावंच लागेल ना आता मला आत्या.
नाही जायचं.
असं कसं काय नाही जायचं?
अगं एवढं होणार नाही, एवढं कसं मी हँडल करणार एकटी? त्याला दोन माणसं लागते, सुपट धराया, टाकाया, दळाया, घास घालाया. हा
मग आता मी काय करू त्याला आता सांगा बरं तुम्हीच.
क्लास बंद आजचे दिवस. नाही थांबणार का? नाही ऐकणार तू?
नाही, आता मला जावंच लागेल ना आत्या.
काय करा बाई एवढा राडा. बरं जा, पण लवकर तरी येईन निदान कमीत कमी ये.
असं मला अधून मधून येता नाही येणार. जेव्हा क्लास संपन तेव्हा येईन, तेव्हा करू लागल वाटलंच तर मग मी.
मग हो गो बया, मग तुझाच कायदा झाला.
बरं जाऊ दे, जाते मी, येते.
जा. काय का रे बाई, एक दिवस सुद्धा पोरगी काम ऐका ना का म्हणा कलास. हा कुशल निघून गेली, कलास लावलाय म्हणतीन का शेवाया करायच्या तर नाही, माझं जावं होईन तवा येईन. मी बी एखादी मोल करीन लावीन, नाही ते शेजारीला बोलवीन, नाही शेवाया करीन. खायच्या टायमाला बघ ना कशी गाटागट गिळी ती. हा कामाला म्हणलं की मागन, खायला म्हणलं की मुर. खायला कुठे काय ना नावा थाळा, कामाला म्हणलं की डावा डोळा जळतो, आणि खायला म्हणलं की उजवा थाळा पळतो.
कधी यायची? येईन का नाही रे? येईन का? यायला चावत आहे बी. इतक्या उशीर असतो का?
हा ना, उशीर लागला मला यायला.
कायचा उशीर? कवाच झालंय, बसलोय तुझी वाट बघत.
अरे आता सोडत नव्हती ना, त्याच्यामुळे वेळ झाला मला.
काय त्या सासूला सांगायचं काहीतरी.
मग सांगितलं ना क्लासला चालले म्हणून.
काय ती सासू.
तिला बरं करायचे होते शेवाया, मी म्हटले क्लासला जाते मी, आले मग.
तू उगाच लग्न केलं त्याच्याबरोबर राव.
मग तू नाही भेटला ना मला पहिले.
भेटलो असतं तरी काय केलं असतं व्हय तेव्हा?
मग केलं असतं, पण आता काय त्या नवऱ्यासोबत मला बळच राहावं लागतं, दिला आई वडिलांनी करून.
हा वय.
काय ती काळ्यात काय ठेवलंय?
आता मरू दे बाबा, आता काय करू?
तू अशी रूपवान दिसायला आणि ती काळा, तो यातून त्या जमीन आसमानाचाच फरक असेल, तो ढेकळात पडला तरी सापडायचा नाही.
जाऊ दे मग, तू नाही भेटला ना मला.
तेच झालं फरक. होय, किती दिवस माझ्याभर अशी राहणार आहे?
एक वेळेस मी नवऱ्याला सोडून पण तुझ्यापासून लांब नाही जाऊ शकत मी.
मग दे की नवऱ्याला सोडून.
खरंच का?
हा दे, मी सांभाळतो तुला.
तुम्ही तर काही पण बोलतोय.
काय नाही, खरं बोलतोय. ते त्या काय ठेवलंय त्याच्यात आता? अशी पण येतेच माझ्याकडे म्हणलं.
अरे तुझं नाही, पण तुझे घरचे मला ठेवतील का? एक्सेप्ट करतील का ते?
घरच्यांचं मी अरे घरच्यांचं मी बघतो, मी आहे ना, मी कशाला आहे?
नाही पण माझं लग्न झालंय ना आधी.
मला मंजूर आहे म्हणलं, तू का काळजी करते? मी सांगतो माझ्या घरच्यांना. मग असं लपून भेटायचं ते बरोबर वाटतं का?
ते तर मलाही नाही बरोबर वाटत. आता किती दिवस आत्याला नवऱ्याला खोटं बोलून मी यायचं इथं?
मग म्हणजे तू जाणार आहे म्हणायचं.
कुठं?
मग असं तू म्हणते किती दिवस बोलायचं म्हणल्यावर.
नाही तसं नाही, मग घरच्यांना मी किती दिवस असं खोटं बोलायचं ते म्हणते मी.
मग त्यासाठीच सांगतोय, दे त्यांना सोडून, काय त्यांच्याकडे तरी. होय ना, खरंच लय भारी दिसते आज. तू ह्या साडीत अशी एकदम अप्सरा असल्यासारखीच दिसते.
खरंच?
पण एक सांगू का तुला, राग नाही येणार?
नाही, बोल ना.
आता तो काळा नवरा त्याच्यासोबत असल्यावर ना असा इतका जीव जळतो की बस, बळच सहन करावं लागतं रे.
मला तरी कुठं आवडतोय.
लग्न तर केलंय असं वाटतं येवान चोन सणा सणा काना खाल्ला हो. पण जाऊ दे, ती काय म्हणतात ना, येड्याच्या हातात दिलं गाजर, त्याने केलं चोळू चोळू जार, तसंच एक. होय, तू काय कारण सांगून येते?
तेच म्हणते क्लासला चालले म्हणून.
हा होय,
हम्म.
दरवेळेस एकच कारण ना.
मग आता दुसरं काय सांगू? क्लास लावलाय, मग त्या निमित्तानं तुला तरी भेटता येतं मग मला.
हा होय, पण आज लईच भारी दिसते हा.
खरं का?
ती तिळ आणि ते.
आज तू पण भारी दिसतोय.
हम्म. तुझ्याशिवाय ना अजिबात करमत नाही. मला माहिती मी माझी रात कशी घालतो. तो फोटो बघू बघू पार. जाऊ दे आता, काय सांगू तुला.
मलाही करमत नाही रे तुझ्या बिगर.
हम्म. फोन नाही करीत, काय नाही.
अरे मी घरात राहते, कशी फोन करू? माझ्या आत्या राहतात ना घरात.
हम्म.
ते सारखे पुढं मागं करीत राहते माझ्या.
ते काय करते पुढं माग?
मग आता हे काम सांग, ते काम सांग, चालूच राहतं त्यांचं.
हा हा.
मग टाइमच भेटत नाही मला तुला फोन करायला.
होय, ऐक ना बाळा, तू असं 2-4 दिवसात सुट्टी काढ ना, आपण कुठेतरी फिरायला जाऊ.
काय? बरं ठीक आहे, मी ना मैत्रिणीच्या घरी जाते म्हणून सांगते काहीतरी.
लावित्यान का?
आता बघते ना, काहीतरी करते न करत सांगते सुट्टीचं.
नक्की कर बर का, तेवढे 2-4 दिवस राहता राहता येईन सोबत.
नक्की आता मी. हा थांब ना मग, मला घरी जाऊ दे, मी सांगते.
हम्म.
पण करते काहीतरी नक्की सांगते त्यांना मैत्रिणीकडे जाते म्हणून काहीतरी बहाणा.
हा कर. हा.
जाऊ मग आपण.
म्हाताले झोपत मग काय?
का रे बाबा झोपली होती बाबा.
हा?
अरे देवा रे, का आला?
काय लका का आला म्हणजे?
हा
तुझी सून कसली त्या एका पोला बरं मला गावली आणि नारळाच्या खाली बसल्यात आणि गुलू गुलू बोलतात.
हा काय म्हणतो?
मग काय खोटं बोलतोय मी?
नाही रे. अरे तो खरंच पाहिलं का? डॉक्टर सांगतो मला काय. अरे ती कलास लावलेला आहे, ती कलासला जाते रोज.
कलासला जाते का वसात घेऊन जाते पोल? हा
अरे काय सांगतो इतकी.
तुझ्या सोनाला लाज नाही, लज्जा नाही. असलं डोकून बघतोय मी आणि गुलू गुलू बात. हा
आणि तो बघितलं तिने, तो बघितलं तिने पाहिलं नाही काय तुला?
स्वतःच्या डोळ्याने बघितले, स्वतःच्या डोळ्याने. हा
काय बाबा करावा करावा काय सांगतो
काय करावं म्हणजे? बोंबलत बस बाया.
मला नको राव बाबा, बॉम्बला आताच गेलाय शिमगा होऊन.
हा आताच गेलाय.
हा
मग जा की सोनाला वाचव.
मग काय सुन मरण काय तिकडे कालासला गेली ती. तू काय कसर सांगतो, नको अन्याय करू.
जा गेली. अन्याय बिन्याय मला करा येत नाही, मी चांगलंच सांगतोय.
हा तुम्हाला मग तिला वाचव मग काय. अरे देवा पाय दुखत मरत गुडघ माझ.
दाबोय आजी, तुमचा माझ्या विश्वास नाही ना? चला तुमची सून काय गुण गाते ना तिकडे दाखवतो.
हा नाही बाबा.
चला उठा.
बर बाबा बया काय रे खरं नाही काय आले नशिबाला काय नाही कोणा देवा. चल बाबा.
नशिबाला काय आलंय तिथं जाऊन बघा की आम्हाला काय सांगताय. चला चला की.
बर बाबा चल.
ऐक ना, मला एक छान साडी घेऊन दे ना.
हा तू भेटायला 3 दिवसातून एकदा येते, त्यातून साडी मागती.
मग आता काय मागू मग?
पप्पी माग देतो लगेच.
काय
अरे पप्पी परत कधी येणार?
आता परत बघते ना आता.
कधी?
आता 4-5 दिवसांनी.
4-5 दिवसांनी.
हम्म.
परवा दिवशी, आता उद्याच दिवस क्लासला जा.
नाही रे बाबा, माझ्या हात पाठवायची नाही मला.
चल पाठवीन त्या म्हातारीला, काय कळतंय,
तुला नाही माहिती बाबा, म्हातारीला आगाव आहे ती.
काय कळतंय म्हातारीला?
हा काय चाललंय हे? तर तुझा कलास आहे काय? होय कर थोबाड कोणती होय बोलशील का आता? का हात काढ थोबाड बघून तुझं थोबाड पोली ते का रे? हा मला म्हणली मला कलासला जायची शेवया करायची, मला इकडे झक मारली काय चालली काय इकडं? इथं कलास आहे काय तुझा? चल बोल ना आता, दहा वर्ष शिवलं काय तुझं आता? का रे हे नाटक का काय नाही काय चाललं तर खरं बोलायचं का नाही आता? चल बोल,
काय ना
खरं बोल बर का. बोलायचं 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 काय आता सांग.
बघा बघा कसं आहे सून बघा तुमची. सुनाचं काय गाल लाल करा, मऊ मऊ मेकअप करून यायच्यासाठी इथे लाज वाटते काय?
होय मला म्हणली काय धोरण दुकुड चाला उठून थांब.
इथं गाल लाल करा, इथं मेकअप करून इथे लाज नाही, लाज लाज नाही.
अजिबात नाही पळायचं, तो जागा उभा राहायचं. मला काय असेल खरं सांग. का ग आता कशाला माग माग दबती? हा मला चुकून आली हुकून तू मला एवढं म्हणतात तू झोप किती काय असेल ते मला खरं बोलायचं आणि खरं सांगायचं. का तुम्ही म्हाताऱ्या माणसाला फसविता? तुला तरी लाज पाहिजे जीवाला. मला म्हणली शेवाय करायच्या तर म्हणली माझा कलाच आहे. इथं कलाच होता काय भामटे तुझा?
मुडे चल बोल, सांग मला काय केलं तो, कुठं कलास होता तुझा, मला सांगून द्यायचा.
मी क्लासला चालले होते आत्या, फक्त 5 मिनिटं बसले होते मी.
हिथं काय गटुडचं काय तुझ्या बापाचं कायच या माधर पशी बसायला, या माधरच्याच मनुष्य.
आजी तुम्हाला काय काय सांगू, इकडे फिरायला जायचं गोव्याला कुठं कुठं.
हा होय,
खोटं बोलतोय हा काळ तोंड्या.
पण तू काय म्हणली बोलली काय सांग बरं, तू खरं बोलायचं काय पाहिजे तुला?
काय नाही पाहिजे सोड.
पण तू माझा लेक टाकून हिथं का आली? तुझ्या माझ्या लेकान तुला काय कमी पडून दिलं तेव्हा तू हिथं आली कलासला म्हणून निघून?
मग काय दिलंय तेव्हा?
हा या मूर्खा संग तू नादावली इथं.
आता मी क्लासला चालले होते, तो बसला होता, मग मी 5 मिनिटं उभी राहिले त्याच्यासोबत तिथं. मग
अगं इतकी झाडा खाली पर खाली बसली, इथं कलास असतो का खाली बसून 5 मिनिटं? असला कलास असतो का? इतकं फसून येत असेल म्हाताऱ्या माणसाला. तू किती जणाला आणि कुणा कुणाला फसवलं असेल असं? हा कुठं कलास होता तुझा? नीट बोल मला, सांग रे काय होतं तुमचं इथं झाडाखाली? चल बोल लवकर, बोलायचं का ठोका टाकू?
आज चालतो, आज चालतो.
का म्हणालता आज तुला काय काम पडून दिलं लेकान तवा इथं आला? हा आजच आलता म्हणतो मादरच्या, सांग तू बोल आधी.
आता मी क्लासला चालले सांगितलं का तुम्हाला? मग
आणि आज काय सांगू आजी, म्हणली ते म्हणला कॉलेजला सुट्टी झाली ना माझ्याकडे भेटा येत झालोच, आपण फिरायला जाऊ
होय अग
तो खोटं बोलतोय आता तो.
कुठं बी.
पण तुला अशी झक मारायची ते ना लग्नाच्या आधी चपली चपली नीट नीटकी आई घालायची, कशाला का इतका एवढा राडा करून ठेवला? काय कम पडून दिलं होतं माझ्या लेकाचा अपमानाची बाजू करते आणि इथं गाडो मरती. तुला आधी कळत नव्हतं का, सुचत नव्हतं का? हा आम्ही आमच्या मनाला म्हणलं असतं हे गाव जाणी तिकडे 56 का झोपेन, आम्हाला गरज नाही.
तो खोटं बोलतोय, तो खोटं बोलतोय काही पण.
मग कमी तर कमी माझ्या लेकाला तरी काळ केला लावायची नको होती तुला, हाय का माहिती?
बघ ना,
ए खोटं बोलतो का खरं बोलतो सांग त्याला नीट.
कधी खोटं बोललोय खरं बोलतोय.
खोटं बोलतोय.
का रे
तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का आत्या?
लय विश्वास आहे मला झाडाखाली बसलेलं दिसल्यामुळं, अति विश्वास होता तुझ्यावर, पण आता जिनभर सुद्धा नाही राहिला. इतका अन्याय केला, इतक्या अति केला, काय तुला कम पडलं होतं म्हणून साऱ्या गावात वाटोळ करून ठेवलं, नाक नाही ठेवलं अजिबात. लेकाला अपमानाची बाजू केली, त्याला आता उद्या पेटणी फिरायची पंचायत. हा तुला असंच करायचं होतं, आधी तो झक मारायची, सांगायचं तरी कमी तर कमी, असं मला जमत नाही पटत नाही म्हणून. हा त्याच्याकडे काय बघत, माझ्याकडे बघतो, त्यांनी सांगितलं म्हणून बघत काय, त्यांनी मला चांगलं सांगितलंय. काय हे मूर्ख पोरग त्याच्या नादी लागली, अगं ही भांड कुत्र आहे आणि त्याच्या मागे पळती, काय तरी पाहिजे ना त्याला. ते तर ते बी त्याच्यावर नालायक आणि तू त्याच्यावर सात नालायक. एवढी अपमानाची बाजू केली, चल फट निघ. गेला ते आता भाड खाऊन निघून, जायचं का त्याच्या माग? तो बसली तिथं, काय कारण बसायचं? आता का बोलाय ना भामटी, चल पुट निघ. तिच्याकडे बघावाच लागन आता चांगला सोमवार. हा खुशाल बसली बाहेर, हे कळची पोरगाला सांगाय म्हणून माहिती झालं.